परंतु जाणीवपूर्वक या दोन वर्षात एवढा जातीवाद पेरण्याचं काम या ठिकाणी हे काळकुटे कोण काय आहेत ते ते आणि त्यांचे स्वयंघोषित नेते, या नेत्यांनी जे सुरू केलेलं आहे दोन वर्षात की माणसात माणूस ठेवला. साहेब ठणकावून या ठिकाणी येणार, भाषण करणार आणि सभा सभा पण यशस्वी करणार. असल्यांचं चॅलेंज वगैरे आम्ही काही स्वीकारत नाही ह्यांना आणि आम्ही ह्यांना किंमत पण देत नाही.
ओबीसींची छगन भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली जी सभा होणार आहे त्या सभास्थळावर मी सध्या आहे. या ठिकाणी तयारी देखील या ठिकाणी पूर्णत्वात आलेली आहे. स्टेजची उभारणी देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. समता परिषदेचे जे आयोजक आहेत सुभाष राऊत सर, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार. कशी तयारी असणार आहे आणि किती साधारणतः पब्लिक येईल?
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व सकल ओबीसी समाजाच्या वतीने येणाऱ्या सतरा तारखेला बीड शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण या ठिकाणी दुपारी चार वाजता आदरणीय आमचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली ओबीसीचा महाएल्गार मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी आपण सर्व ओबीसीच्या नेत्यांना निमंत्रण दिलेलं आहे. यामध्ये आदरणीय या जिल्ह्याचे माजी मंत्री तथा आमदार धनंजय मुंडे साहेब यांनी पण या मेळाव्याला येण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर आमदार गोपीचंद पडळकर साहेब असतील यांनी पण या मेळाव्याला येण्याची उपस्थिती दर्शवलेली आहे. त्याचबरोबर प्रकाश अण्णा शेंडगे माजी आमदार यांनी पण या मेळाव्याला येण्याची उपस्थिती दर्शवलेली आहे. त्याचबरोबर शब्बीर अन्सारी हे मुस्लिम समाजाचे रा राष्ट्रीय नेते आहेत ओबीसीचे, त्यांनी पण या मेळाव्याला येण्यासाठी उपस्थिती दर्शवलेली आहे. त्याचबरोबर ओबीसीचे संघर्ष योद्धे, ओबीसीचं जे काम करतायत आज जे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर हे पण या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. यांच्यासोबत बरेचसे ओबीसीचे नेते या मेळाव्याला हजेरी दर्शवणार आहेत. आम्ही या जिल्ह्याच्या मंत्री पंकजाताई मुंडे यांना पण आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. या जिल्ह्याचे माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांना पण निमंत्रण दिलेलं आहे, परंतु आणखी त्यांचे निमंत्रण दिलेलं आहे त्यांना. असे बरेचसे ओबीसीचे नेते आज या व्यासपीठावर नेऊन ओबीसीच्या जे दोन तारखेचं गॅजेट काढलेलं आहे, ज्या हुकमशाहीच्या जोरावर त्यांनी दोन तारखेचं गॅजेट काढलेलं आहे ते रद्द करावं ही मागणी आमची प्रमुख या मेळाव्यातून असणार आहे. म्हणून या मेळाव्याला बीड जिल्ह्यातील तमाम ओबीसी समाज, तीनशे पंच्याहत्तर अठरा बगड जाती, बारा बलुतेदार हे सगळे या मेळाव्यासाठी या नेत्यांचं संभाषण ऐकण्यासाठी आणि जे काय सांगणार आहेत, पुढची दिशा देणार आहेत ती दिशा देण्यासाठी ऐकण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
बरं, साधारण किती पब्लिक या ठिकाणी उपस्थित राहणार आहे, त्याचबरोबर किती लोकांची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आणि काय काय व्यवस्था आहे?
आता तुम्ही जर पाहिलं असेल एक ग्राउंड, बीडमध्ये सगळ्या सभा या ग्राउंडवर होतात, राजकीय असतील, सामाजिक असतील, कारण बीड शहरात दुसरं कुठलं ग्राउंड नाही. परंतु तीनशे पंच्याहत्तर जातीचा हा समूह आहे ओबीसी सगळा, हा तीनशे पंच्याहत्तर जातीचे लोक या ठिकाणी येणार आहेत, म्हणून लाखाच्या पुढंच गर्दी या ठिकाणी होणार आहे. कमीत कमी लाखभर आणि जास्तीत जास्त आकडे सांगता येणार नाहीत, कारण की हाही ओबीसीची सुप्त लाट आहे.
जो दोन तारखेचा हैदराबाद गॅजेट झालेला आहे आणि तिथून पुढं जे ओबीसीमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आदरणीय भुजबळ साहेब वारंवार सांगतात की आपण हे गॅजेट रद्द करू, कोर्टाच्या माध्यमातूनही आपण त्या ठिकाणी पाच रिट याचिका दाखल केलेल्या आहेत आणि आज रस्त्यावरची लढाई देखील लढायला ते तयार आहेत. म्हणून ह्या मोठ्या नेत्यांनी आवाज दिल्यानंतर ज्या पद्धतीने धुडगूस घातला त्यांनी आणि जे हैदराबाद गॅजेट लागून करून घेतलं तशाच पद्धतीने ओबीसी समाज आज रस्त्यावर या ठिकाणी येणार आहे. आम्ही काय धुडगूस घालणार नाहीत, लोकशाही मार्गाने आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहेत. हा मेळावा आम्ही यशस्वी करणार आहेत या ठिकाणी.
राऊत साहेब, एकीकडे जर बघायचं झालं तर या सभेसाठी मोठ्या प्रमाणात विरोध करण्यात होतो. गंगाधर काळकुटे असतील बीडमधील, त्यांनी सुद्धा या ठिकाणी म्हणलं की भुजबळांची सभा या ठिकाणी जर घ्यायची असेल तर त्यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा देऊन या ठिकाणी यायला पाहिजे.
बघा, संविधानाने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे सभा, मेळावे, आंदोलन करण्याचा. परंतु आज मराठा समाजाचे अठ्ठावन्न मूक मोर्चे निघले, त्या मूक मोर्चाला देखील कोणी विरोध केला नाही. उलटं ओबीसी समाज त्यांच्यामध्ये सामील होऊन ओबीसी त्यांना आरक्षण मिळावं ही भूमिका मांडली होती. परंतु जाणीवपूर्वक या दोन वर्षात एवढा जातीवाद पेरण्याचं काम या ठिकाणी हे काळकुटे कोण काय आहेत ते ते आणि त्यांचे स्वयंघोषित नेते, या नेत्यांनी जे सुरू केलेलं आहे दोन वर्षात की माणसात माणूस ठेवला नाही त्यांनी. ओबीसी आणि मराठा हा गावकुशीला एकत्र येऊन काम करत होता गावगावामध्ये, परंतु ह्या दोन ह्या दोन चार माणसामुळे, ह्या टकूच्यामुळं आज एवढं वातावरण दूषित झालेलं आहे. म मराठवाड्यातच नाही तर बीड जिल्ह्यातपासून मराठवाड्यात सगळीकडे झालेलं आहे. परंतु असल्या आम्ही भीक घालत नाहीत. भुजबळ साहेब एक लढाऊ नेता आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत न निर्माण झालेले भुजबळ साहेब आहेत ते. आज मुंबईचे महापौर होते, शिवसेनेचे पहिले आमदार होते हे, त्यामुळं त्यांना येण्यापासून कोण रोखणार आहे हो इथं. त्यामुळं आदरणीय भुजबळ साहेब ठणकावून या ठिकाणी येणार, भाषण करणार आणि सभा सभा पण यशस्वी करणार. असल्यांचं चॅलेंज वगैरे आम्ही काही स्वीकारत नाही ह्यांना, आणि आम्ही ह्यांना किंमत पण देत नाही, कारण की आम्ही कधी त्यांच्या मेळाव्याला किंवा त्यांच्या कुठल्या आंदोलनाला विरोध केला नाही. आज मराठा समाजाचे नेते त्यांच्याकडं दाराआड जाऊन लपून बोलतायत, मंत्री असलेले दाराआड लपून बोलतायत, परंतु आम्ही हा आमचा ओबीसी समाज आहे, त्यामुळं ओबीसी समाजाचे कुठल्याही नेत्यांनी म्हणा किंवा कुठल्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर टिप्पणी केली नाही, मग त्यांच्या का पोटात दुखायला आम्ही सभा घेतोय? तर आमचं हे म्हणणं आहे त्यांना की असे भोकत राहतात, भोकणाऱ्याला भोकून द्यायचं आपण.
आपल्या सभेमधून प्रमुख मागण्या काय असणार आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी जी पब्लिक येणार आहे त्यांच्या जेवणाची काय व्यवस्था करण्यात आलेली?
आपली प्रमुख मागणी आहे जे दोन तारखेचं हैदराबाद गॅजेट जे लागू केलेलं आहे सरकारने, आणि त्या माध्यमातून आज महाराष्ट्रात जवळपास सतरा अठरा ओबीसी समाज बांधवांनी त्या ठिकाणी आत्महत्या केलेल्या आहेत. सर्वप्रथम आदरणीय भुजबळ साहेबांच्या वतीने मी आवाहन करतो की हे टोकाचं पाऊल कोणी उचलू नका. हे गॅजेट तर आपण रद्दच करू, ह्या बोगस कुणबी नोंदी दिलेल्या त्या पण रद्द करू आपण, परंतु हे टोकाचं पाऊल कुणी उचलू नका. यासाठी भुजबळ साहेब या ठिकाणी येऊन मार्गदर्शन करणार आहेत, लोकांना धीर देणार आहेत त्या माध्यमातून. म्हणून आमची पहिली मागणी की हैदराबाद गॅजेट रद्द झालं पाहिजे आणि या ठिकाणी येणाऱ्या लोकांची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था असेल, भोजनाची व्यवस्था असेल, ह्या ओबीसी समाजातील बरेचसे असे दानशूर लोक आहेत, ते त्यांच्या पद्धतीने आपापल्या पद्धतीने ते करणार आहेत. या ठिकाणी खिचडी वाटप असेल, पाणी बॉटल असेल, असं आपापल्या पद्धतीने आपापले लोक करत आहेत त्या पद्धतीने सगळे.
बरं, एकीकडे जर बघायचं झालं तर एकीकडे सभेला विरोध केला जातोय, त्यानंतर मोठ्या थाटामाटात या ठिकाणी स्टेजची उभारणी करण्यात आलेली, सभा देखील पार पडणार, परंतु दोन समाज कुठेतरी आमने सामने येतील का, काय दंगल पिंगल का?
नाही, मला वाटत नाही एका समोर समोर समाज येईल, कारण की कारण की ओबीसीने कधीही कुठल्या समाजाला विरोध केलेला नाही किंवा त्यांच्या सभेला पण ओबीसीने कधी विरोध केला नाही किंवा ओबीसी नेत्यांनी सुद्धा विरोध केला नाही आणि प्रशासन ती बाजू बाजू बघून घेईल, आम्ही ते प्रशासन प्रशासनावर सोडलेलं आहे. त्यामुळं हा समाज एकमेकाच्या अंगावर कधी येणार नाही असं मला या ठिकाणी वाटतंय.
नक्कीच मंडळी, आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते या ठिकाणी समता परिषदेचे जे आयोजक होते सुभाष राऊत सर. या ठिकाणी हजारोंच्या संख्येने ओबीसी समाज तर येणारच आहे, परंतु एकीकडे भुजबळांच्या सभेला जो वाढता विरोध आहे त्या विरोध करणाऱ्यांना आम्ही भीकसुद्धा घालत नाही या ठिकाणी हे देखील सुभाष राऊत सरांनी खणकावून सांगितले. नक्कीच ही सभा कशा प्रकारे पार पडते, त्याचबरोबर किती ओबीसी समाज या ठिकाणी या सभेसाठी उपस्थित राहतोय हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार.